हाय फ्रेंड, नमस्कार. बघा तुमच्याकडे लावते का बघा टमाटे आमच्याकडे बघा. ह्यात आम्ही पहिले शेळ्या राखायला येत होतो, ह्यांनी टमाटे लावलेत बघा. तुमच्याकडे आलेत का बघा टमाटे झाडे? करप्या गेला का नाही ह्याच्यावर? आपण येत होतो करप्या पडला होता, जरा चांगली झाली जरा. बघा आता आम्ही पहिले शेळ्या राखायला येत होतो, त्यांनी टमाटे लावले, चांगली आली ती जरा. बघा ही द्राक्षाची बाग आहे, द्राक्षाच्या बागापाशी आलो आम्ही शेळ्या राखायला. हा झाड पाक वटून गेले, तोडलंच नाही ह्याला. जसं दिवस मावळल तसं शेळ्या जास्त फास्ट खाते त्या पटापट, हालतच नाही त्या लवकर. त्यांना काय वारुळावरचं गवत चांगलं लागतं का? वारुळावरचं लय गवत खाते त्या. या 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 आपल्या एखादा ट्रे म्हणलं तर 100 रुपये येते एका ट्रे मध्ये. <laughs> त्याला फवारणी तीन. एक तर आपल्या शेळ्या शिनेतनं दोन लेकरं, गाय, शिवण, हा शिवण काम. अहो पण मकाच्या ह्यानं कुठली येते ती व? एवढ्या कामातनं टमाट्याला अजून कवा बघायचं. <laughs>
एक पंप घेऊन लावा लागेल फवारणी.
बघा आता आमच्या ह्यांनी म्हणतात टमाटे लावायचे का रानात. हा हा
नवीन कट राहिला मला वाटतं
झाला वाटतं की चार्जिंग पंपाला, पण पाऊस बी पड नाही की. पाऊस पडल्यावर आणावं एक मिरच्याचा आणि एक टमाट्याचा.
मिरच्या कुठला?
ते खालच्या बाजूचे मका काढून एक भोत केला तर होईल की. इथून तिथून एक भोत करूया. आता काय खायला करूया म्हणते तर बघू आता काय काय होतंय.